नमस्कार मित्रांनो, ARS फिशिंगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा आपण सकाळी मॉर्निंगला आलो आहे फिशिंगसाठी. आज बघू आपल्याला काय फिशेस हुकअप होत आहेत. आज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघू आज आपण द्रिशनला पण आपल्या घेऊन आलो आहे. आज सुट्टी होती त्याला स्कूलला, तर तो पण बोलला की मी पण येतो आहे. बोलला चल आपण घेऊन जाऊ त्याला फिशिंगसाठी. आज आपल्याला काय फिशेस होतात हुकअप बघूया. हे बघा, रफालाचा आता यूज करणार आहोत. अजूनपर्यंत तर काय हुकअप नाही झाला, तर त्याच्यावर बघू आपण काय ट्राय करू. आता युजुरीचा स्मॉल मिनोज आपण वापरणार आहोत. हे बघा, बघू अजूनपर्यंत तर काय हुकअप नाही झाला, ट्राय करू.
कास्ट करता करता अडकला. बसून करूया चला. अजून म्हणतो तर काय नाही. हे बघा, आपण आता सबकी लावली आहे, सबकीला ट्राय करूया. मगाचपासून आपल्याला काय स्ट्राईकच नाही झाली. बोललो आता सबकीशिवाय पर्याय नाही. बघू सबकीला काय रिझल्ट येतोय. Fish on, fish on guys, लागले. पहिला कॅच झाला आपल्याला. फिश ऑन, पहिला फिश कॅच झाला. हे बघा, पहिला फिश आम्हाला आत्ता कॅच झालं. हे बघा, कोकीर, मस्त साईज आहे. आम्हाला असं वाटलं की आजचा दिवस आपला बॅड डे असेल. पकड रॉड, पकड आपला,
ठेवायचं कशी?
ठेव ना. हे बघा, येलो फिन आहे, मस्त आहे.
मित्रांनो, आज आपला दिवस तर खराबच होता. लुअर्सवर तर आपल्याला एकही मच्छी लागली नाही, जिगवर पण नाही लागली. आपल्याला शेवटी आपल्या सबकी वापरली, सबकीवर फक्त एक कोकीर लागली आपल्याला. ठीक आहे, कधी कधी असे बॅड दिवस पण असतात आपले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता ही कोकीर आमचा द्रिशन परत सोडून टाकेल. एक कोकीर काय हे करणार, म्हणून तिला कॅच अँड रिलीज आपण करणार आहोत. सोडून टाकू तिला पाण्यामध्ये. ये तिला दाखव, लगेच नको सोडू ना, मी दाखव. हां, पकडली इथे या दगडा द्या. हे बघा, आमचा द्रिशन आता सोडून टाकेल. खाली बसून सोड, खाली बसून सोड, तिला जीवदान भेटेल. जिवंत आता होईल ती जिवंत. गेली गेली. चला.